माझी कार्याची माई माऊले, देव कृपा तुझी भक्तावर तुझ्या.
बोलवून जणू आईन ये म्हणाली ती पालखी घेऊन केली आईन आज्ञा मला.
मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 ना. आता मी चालायला चालू केलेलं आहे. माझ्या बाईक कवेश आता बरोबर. आता पण दमले, दमले, आता घाबरले ये. ए. मित्रांनो, माझे पाय भरले आहेत. आता मी बैल घेतलेला आहे.
रूपिणी परब्रह्म स्वरूपिणी योग योगेश्वरी राज राजेश्वरी आदिमाया शक्ती आई एकविरा माते की गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल खंडेराव महाराज की जय.
जय. मोरया.
सदानंदाचा जय. हर हर चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडगम नगारा, सोन्याची जोजरी, मोत्याचा तुरा, निला घोडा, पायी तोडा, कमर कोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाला, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार केली, मालसा सुंदरी आरती करी, देव ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, कोटलागे शिकरा, खंडेरायाचा खटका, खंडेरायाचा भडका, सदानंदाचा
जय मल्हार.
आई जानकाई माते की जय. जानकाई माते की जय. अग्निदेव माते की जय. हे कोण जागेवाले बाबा की हर हर जय श्रीराम.
जय श्रीराम. मित्रांनो, बॅगी टाकत लावले. आता यश कोणी नंबर लावले. Good morning. मी बोलणारच नाही. चल बॅग टाक चल. हे गाईज, नमस्कार, कशा I hope मजा असणार. आज दुसरा दिवस. आता पहिला झेंडा निघलाय. मग मग आम्ही सगळी मुलं निघलो. चला गाईज, पुढे भेटू तुम्हाला.
बोला एकविरा माते की आई माऊलीचा
जय. उदो उदो.
चला मित्रांनो, चालू झाला प्रवास आमचा आता. तर चला गाईज, जाऊ आता. जय आई माऊलीच. हॅलो हॅलो मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 ना. आता मी चालायला चालू केलेलं आहे. माझ्या बाईक कवेश आता बरोबर. आता 5 वाजले. आता आपण त्यांचा डॅम लोकांचा कॅम्प धरणा कॅम्प निघलोय. आता पुढं पुढं भेटू, तिथं नाश्ता आहे ना, तिथे भेटतो. तर चला, पनवेलच्या आधी म्हणजे नाश्ता आहे ना, पनवेलच्या आधी नाश्ता आहे, तिथं भेटू. आता चालत जात आहे. पण दमले दमता दमले, आता घाबरले हे ये ए.
डोंगर जायला लाल, आई तुझे कारले डोंगरावर उडते गुलाल. डोंगर जायला लाल, आई तुझे कारले डोंगरावर उडते गुलाल.
मित्रांनो, माझे पाय भरले आहेत. आता मी बैल घेतलेला आहे. एंडो का ए, हाय कर, हाय कर, हात कर. मित्रांनो, पहिल्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आम्ही सगळे. आता थोड्या वेळात पालखी येईल मागून, नंतर दाखवतो तुम्हाला कसं काय ते. हॅलो मित्रांनो, घेतले आता नाश्ता करायला. आता सगळे मुलं बसले. मित्रांनो, आता आम्ही पहिला झेंडा घेतलेला आहे. आता मला नॉनस्टॉप जायला लागेल. मागं पब्लिक नाश्ता हे आता आहे. तर चला जाऊ आपण आता पुढं.
मित्रांनो, आता मी आलेलो आहे सगळ्यात लेट. काय रे बाबा, जेवशील का आता? मी नाही जेवणार, पाय जाम दुखतात. जाम पाय दुखतात, सुजले ना.
आई तुझे मंदिराला, आई तुझे मंदिराला.
मित्रांनो, आता मी आलेलो आहे सगळ्यात लेट. काय रे बाबा, जेवशील का आता? मी नाही जेवणार, पाय जाम दुखतात. जाम पाय दुखतात, सुजले ना.
मित्रांनो, आमच्या आता आयडिया चालली आहे की हेल हेल भैयाच्या गोलावाला आहे तिथे, त्याच्या इथे जाऊन म्हणजे दोन करावं, बर्फ टाकून दोन करायचे आहेत ते. मोहित होईल का ते? दोन करतो आता काय तिथे जाऊन. चला भैयाच्याकडे जाऊ. भैयानी बनवलेला आहे गाईज. आता भैया फोडतो त्याच्या स्टाईलमध्ये. क्या बात आहे रे भैया.
1/2 कर देना.
गरम डालू?
हाँ, दोनों में डाल देना.
छोटा ही गिलास में हो जाता है तो.
जितना होगा उतना डाल देना. चलो.
बर्फाची भरा ना.
अभी थोड़ा सा बर्फ डाल दो उसमें और.
बस, ज्यादा चिल्ड हो जाएगा.
चिल्ड हो गया? और चिल्ड करने गए. ये पारला भैया, बर्फ डाल देना ऊपर से भी.
बोला 20 का दादा.
हॅलो उद्धव, उद्धव, चल, जय मल्हार. चला मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे पुढं जाण्यासाठी. चला गाईज, आता निघलो सगळं जण आम्ही. बघा, सगळे आले. चला, झेंडा पुढं आहे गाईज ना, मागं बी पोरात. मित्रांनो, आज काय करून ना पोहोचायचं आहे, म्हणजे पहिलाच पोहोचायचं आहे ते इथे. रात्रीचं स्टे आहे तिथे. काही बी करून न थांबता ना उद्या काही घाट बी चढायचं आम्हाला. तर तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. आता थोडं गाव चालतोय, तर चला. मित्रांनो, पालखी आता पोहोचलेली आहे. आम्ही बी जस्ट पोहोचलो आहे गाईज. माझ्याबरोबर कल्पेश दादा आहे का? कल्पेश दादा आहे. पालखी आता आमच्या आलेले आहे, तर वरती ठेवतील. तर चला मित्रांनो, आता पालखी निघलेली आहे, बघू शकता. पालखी निघलेली आहे इथं. हॅलो हॅलो मित्रांनो, वापस प्रवास सुरू झालेला आहे आमचा. आता आम्ही चाललो आता नाशिकला. चला. मामा नाच.
बाबाला तुझ्या भेटीची ही तलमल माऊली समजून घे मना.
बोलवून जणू आईन ये म्हणाली ती पालखी घेऊन गेली आईन आज्ञा मला.
मित्रांनो, आताशी जस्ट आलो ना रे मी. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, काय वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आज दुसरा दिवस होता. तर चला बाय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.